नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण बनवत आहोत रक्षाबंधन स्पेशल मिठाई. तर आपण महागड्या मिठाई बाजारामधून आणतो तर त्यामध्ये खूप प्रमाणामध्ये भेसळ केलेली असते. तर घरच्या घरी एकदम प्युअर अशी आपण इथे बर्फी बनवून घेणार आहोत. तुम्ही रक्षाबंधन निमित्त तुमच्या आवडत्या भावासाठी कोणती मिठाई बनवली नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का. तर हे आपण फक्त आणि फक्त 1.5 पेला शेंगदाण्यापासून ही मिठाई बनवून घेतली आहे. बनवायला अतिशय सोपी आहे, सहज कोणालाही करता येईल. तुम्ही पाहू शकतात किती सुंदर झाली आहे. तर चला वेळ न घालवता आपण बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे आपण जे शेंगदाणे भाजीमध्ये वापरतो ते शेंगदाणे घेतलेले आहेत. तर मी इथे 1.5 पेला शेंगदाणे घेतले आहेत. एक पेला भरून घेतला, अर्धा पेला ताटामध्ये टाकून घेतलेले. आता हे शेंगदाणे आपण कढईमध्ये मीडियम गॅसवरती हलके फुलके भाजून घ्यायचे आहेत. आपण जसे भाजीला बनवतो कूट वगैरे तसे शेंगदाणे भाजायचे नाहीत, अगदी थोडेसे भाजून घ्यायचे जेणेकरून याचा पाला व्यवस्थित निघाला पाहिजे. तर आपण शेंगदाणे चांगले भाजून घेतलेत आणि थंड करण्यासाठी ठेवलेत. तर इथे मी थोडे पिस्ता, बदाम आणि काजू घेतलेले आहेत. तुमच्याकडे जो सुका मेवा असेल तो तुम्ही घेऊ शकता आणि हाताने बारीक करा किंवा मिक्सरवरती जाडसर आबडधोबड असं वाटून घ्या, किंवा तुम्ही नारळाचा सुका जो नारळ असतो खोबरं, त्याची पाटची साल काढायची आणि एकदम फाईन बारीक करायचं आणि हलकंसं परतून घ्यायचं, त्याचा कलर चेंज होऊ द्यायचा नाही. खोबऱ्याचा सुका किससुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. जर तुमच्याकडे सुका मेवा नसेल म्हणजे ड्रायफ्रूट नसतील तर ही सुद्धा ट्रिक तुम्ही वापरू शकता. तर इथे आपण सर्व शेंगदाण्यांचा पाला काढून घेतला आहे. आता थोडे थोडे शेंगदाणे टाकून मिक्सरवरती बारीक करायचे. बारीक करताना मिक्सरचं बटन बंद चालू करायचं आणि शेंगदाणे वर खाली करून घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित ते बारीक वाटले जातात. आता आपण सर्व शेंगदाण्यांचा कूट इथे चाळणीने चाळून घेणार आहोत, म्हणजे यामध्ये काही मोठे तुकडे असतील ते वेगळे होतील. तर इथे पाहू शकतात एकदम बारीक फाईन आपण इथे पावडर करून घेतली आहे. तर ही पावडर बारीक करताना चाळून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्याला अशीच बारीक पाहिजे, त्यासाठी व्यवस्थित शेंगदाणे हलके फुलकेच भाजून घ्यायचे आहेत. तर इथे 1.5 पेला शेंगदाण्यासाठी मी अर्धा पेला साखर घेतली आहे. गोड तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. तर अर्धा पेला साखरेसाठी मी अर्धा पेल्यापेक्षा थोडं कमी असं पाणी वापरलेलं आहे. तर आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊयात आणि याचा जास्त पाक वगैरे करायचा नाही आपल्याला. अगदी असं थोडंसं चिकटसा पाक झाला की यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट टाकून घेणार आहोत. तर इथे पाहू शकतात हलकंसं हे चिकट झालेलं आहे आणि साखरसुद्धा पूर्ण विरघळल्यानंतर मग 2-3 मिनिटांनी हे मिश्रण त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला सतत हलवून घ्यायचे, अजिबात आता इथे आपल्याला थांबायचं नाही आहे, कारण याचा कलरही चेंज होऊ द्यायचा नाही आहे आणि आपल्याला हे सतत हलवत राहायचे, कारण हे लगेच तळाशी लागू शकतं.
तर छान हे एक असा गोळा बनेपर्यंत आपण हे मिक्स करत राहायचे. तर गॅसची फ्लेम मी कमीच केलेली आहे, कमी ठेवायची आणि कमी गॅसवरती हे छान आपल्याला गोळा होईपर्यंत व्यवस्थित मिक्स करत राहायचे. इथे 7-8 मिनटामध्ये ह्याचा चांगला गोळा बनत आलेला आहे. तर परफेक्ट असं मिश्रण आपलं झालेलं आहे. तर याच्यामधलं आपण 2 चमचे मिश्रण बाजूला काढून घेऊयात आणि बाकीचं सुद्धा आपलं हे मिश्रण तयार झालं आहे. गॅस बंद करून घेऊयात. तर हे मिश्रण खूप गरम असतं, हात वगैरे लावायचा नाही आहे. आपल्याला दिसायला जर ते थंड वाटत असेल तरीसुद्धा आतून ते खूप गरम आहे. तर चमच्याने आपण हे सर्व मिक्स करून घेऊयात. तर हे जे 2 चमचे आपण शेंगदाण्याचा कूट घेतला त्यामध्ये जे आपण ड्रायफ्रूट बारीक करून ठेवलेले ते टाकून घेतले आणि व्यवस्थित एकजीव होईपर्यंत ते चांगले मिक्स करून घ्यायचे. तर इथे आपले हे आतलं सारण आहे ते व्यवस्थित बनलेलं आहे. इथे मी फॉईल पेपर घेतलेला आहे, तुम्ही बटर पेपर घेऊ शकता किंवा तुमच्याकडे काही नसेल बटर पेपर वगैरे तर साधे आपली जे आपण किराणा भरतो ते एखाद्या डाळीची पिशवी स्वच्छ धुवून थोडंसं त्याला तूप लावून किंवा तेल लावून घ्यायचं आणि हे असं व्यवस्थित त्याचा रोल करून घ्यायचा. तर तुम्हाला मी पुढे दाखवणार आहे प्लॅस्टिकच्या पॉलिथिनवरती सुद्धा व्यवस्थित त्याचा रोल करता येतो. तर खूप गरम असल्यामुळे आपल्याला याला हात लावायचा नाही, गरम असतानाच याला शेप देऊन घ्यायचा म्हणजे व्यवस्थित हे सेट होतं. तर याला मी त्रिकोणी असा आकार देऊन घेते, तुम्हाला हवा तसा तुम्ही याला आकार देऊ शकतात, गोल द्या, चौकोनी, कोणता तुम्हाला आवडत असेल त्या आकारामध्ये याचा रोल बनवून घ्यायचा आहे. तर इथे मी याला रोल करून घेतले आणि आता आपण हे 10 मिनिटासाठी फ्रीझरमध्ये ठेवणार आहे, म्हणजे ते व्यवस्थित सेट होईल. तर राहिलेले जे कढईमध्ये मिश्रण होतं ते आता आपण ह्या बाउलमध्ये काढून घेतले. आता आपण याच्यामध्ये फूड कलर टाकून घेऊया. तुमच्याकडे जो असेल तो टाका, नसेल तर काही हरकत नाही, असंच हे व्हाईटमध्ये बनवलं तरीही चालेल. तर इथे मी माझ्याकडे ऑरेंज कलर होता पण एक अतिशय थोडासा वापरल्यामुळे याला मी पिंक कलर आणलेला आहे. खूप टाकायचा नाही आहे, मग तो ऑरेंज कलर तयार होतो. तो तुम्हाला जो आवडेल तो तुम्ही टाकू शकतात. तर इथे मी आता प्लॅस्टिकची पॉलिथिन घेतलेली आहे, तर डाळीची जी आपली असते तीच घेतली आहे. स्वच्छ धुवून घ्यायची आणि याने आपल्याला याला आता आकार देऊन घ्यायचे. तर हे पहा, अशा पद्धतीने पॉलिथिनने सुद्धा व्यवस्थित हे बनवता येतं. खूप गरम असल्यामुळे आपण हे साईडने असेच हे पिशवीने याला आकार देऊन घेतोय. तर मला हे खूप जाड वाटते, तर आपण असं लाटण्याने थोडंसं पसरवून घेऊयात आणि याला थोडं पातळ करून घेऊयात. तर इथे मी याला चौकोनी आकार करून घेते. तर आणखीन थोडंसं जाड आहे, आपण आणखीन थोडं पातळ करून घेऊयात.
तर व्यवस्थित आता हे बनलेलं आहे, हे पहा. तर छान याला मी चौकोनी आकार देऊन घेतला आहे. आता इथे 10 मिनिटानंतर आपण हा रोल सेट झालेला आहे, त्याचा पेपर काढून घ्यायचा आणि अतिशय व्यवस्थित तो सेट झाला तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये. आता आपण दुसऱ्या मिश्रणावरती हा रोल ठेवून याला आपण व्यवस्थित बंद करून घेऊयात. तर हाताला हे खूप गरम लागेल, पोळू शकतं, त्यामुळे आपण हे पॉलिथिननेच असं याला गोल आकार देऊन घेऊयात आणि नंतर हवा तसा आपण याला आकार देऊ शकतो. तर व्यवस्थित हे बंद करून घेतले. तर अशा पद्धतीने हा रोल याच्यामध्ये आपण बंद करून घेतला आहे आणि परत मी याला त्रिकोणी असा आकार देऊन घेते. आता हा रोल मी फॉईल पेपरमध्ये रॅप करून ठेवते. तर व्यवस्थित आपण आता हा रोल फॉईल पेपरमध्ये बंद करून घेऊयात आणि अर्ध्या तासासाठी हे फ्रीझरमध्ये आपण सेट होण्यासाठी ठेवून देऊयात. तर रोल बनवल्यानंतर याला व्यवस्थित त्रिकोणी आकार मी इथे देऊन घेतला आहे, हे पहा अशा पद्धतीने. तर आपण हे अर्ध्या तासासाठी फ्रीझरमध्ये वरती ठेवायचं आहे आणि नंतर आपण अर्ध्या तासाने काढून पाहूयात. तर हे पहा, अतिशय व्यवस्थित हा सेट झालेला आहे. साईडच्या कडा मी याच्या कट करून घेतलेत. आता आपण ही मिठाई कट करून घेऊयात. तर तुम्हाला कापताना समजत असेल की किती परफेक्ट अशी आपली ही घरच्या घरी मिठाई तयार झाली आहे. तर हे पहा, व्यवस्थित आतमधलं स्टफिंग झालेलं आहे आणि छान याला त्रिकोणी असा आकारही आलेला आहे. तर एकदम मार्केटमध्ये जसे आपण मिठाई आणतो आणि त्याला आकार असतो सेम तसाच दिसतोय आणि अतिशय मस्त दिसायलाही ही मिठाई दिसतीये. तर महागड्या मिठाई आणण्यापेक्षा आपण घरच्या साहित्यामध्ये अशा मिठाई बनवू शकतो. तर आपण आता ह्या सर्व मिठाई प्लेटमध्ये काढून घेऊयात. हे पहा, आतलं स्टफिंग किती परफेक्ट बसले आणि वरचं टेक्स्चरसुद्धा किती अप्रतिम झालेलं आहे. सर्व ही मिठाई मी प्लेटमध्ये काढून घेतली आहे. वाव, खूपच मस्त ही मिठाई तयार झाली आहे. तर किती कमी साहित्यामध्ये आपण ही मिठाई बनवली आहे तुम्ही तर पाहिलाच आहे. तर कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आणखीन नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट शेअर करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा. मला ही मिठाई आवडली असेल तर नक्कीच बनवून पहा आणि कमेंटमध्ये सांगा.